मिरज पंचायत समितीचे नूतन गटविकास अधिकारी म्हणून डॉक्टर अनिल बागल हे रुजू झाले आहेत. आज त्यांचं स्वागत मिरज पूर्व भागातील सलगरेचे नेते तानाजी पाटील व त्यांच्या सहकार्यांनी केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अण्णा खोत उपस्थित होते. डॉक्टर अनिल बागल यांची कर्तव्यदक्ष अधिकारी अशी ख्याती असून मिरजेत येण्यापूर्वी ते बारामती इथं कार्यरत होते. बारामतीसारख्या ठिकाणी काम केलेले डॉक्टर अनिल बागल हे मिरज पंचायत समितीच्या गटविकास अधिकारीपदी रुजू झाल्यानं मिरज तालुक्यातील पंचायत समितीच्या माध्यमातून विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. डॉक्टर अनिल बागुल यांना शुभेच्छा देतेवेळी सलगरेचे नेते तानाजी पाटील यांनी पूर्व भागातील विकासाविषयी काही संकल्पना मांडल्या. सलगरे गावातील कचऱ्यावर प्रक्रिया करण्याच्या दृष्टीनं काय करता येईल याविषयी त्यांनी नूतन गटविकास अधिकारी डॉक्टर अनिल बागल यांच्याशी चर्चा केली. एकूणच गेली काही महिने मिरज पंचायत समितीला कायमस्वरूपी गटविकास अधिकारी नसल्यानं होणारी गैरसोय डॉक्टर अनिल बागल यांच्या माध्यमातून दूर होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.